जय जय गुरुदेव दत्त. राखी कधी बांधायची हे माहीत आहे का? योग्य वेळेऐवजी चुकीच्या वेळी राखी बांधली तर त्याचा परिणाम भावावर होऊ शकतो. या वर्षीचा शुभ वेळ फक्त काही तासांचा आहे, त्यामुळे वेळ चुकवू नका. रक्षाबंधन म्हणजे भावंडांच्या नात्यांचं प्रतीक, प्रेम, जिव्हाळा आणि जबाबदारी. पण हा केवळ एक सण नाही, हे एक शुभ धार्मिक कृत्य आहे, ज्यासाठी मुहूर्त महत्त्वाचा असतो. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन येत आहे शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी. पण लक्ष द्या, यावर्षी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त खूप मर्यादित आहे. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून वीस मिनिटांपर्यंत. पौर्णिमा तिथी नऊ तारखेला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी संपते. सुदैवाने यावर्षी भद्र सूर्योदयाआधीच संपतो, त्यामुळे सकाळी मुहूर्त योग्य आहे. शुभ मुहूर्तामागे धार्मिकच नव्हे तर ज्योतिषशास्त्रीय कारण आहे. ग्रहांची स्थिती, तिथी आणि भद्रकाळाचा अभ्यास करून हाच वेळ योग्य मानला जातो. या वेळेनंतर राखी बांधणं टाळा, कारण तिथी संपते. धर्माला अंधपणाने नव्हे तर समजवून व श्रद्धेने मानलं पाहिजे. अशा शास्त्रीय आणि भक्तिपूर्ण माहितीकरता Sopi Astha ला सबस्क्राईब करा आणि रक्षाबंधनाच्या आपल्या भावना योग्य वेळी व्यक्त करा. आपणास व आपल्या भावाला रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय जय गुरुदेव दत्त.